आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथे जुन्या तहसील कार्यालय परिसरात जागर लोकशाहीचा गौरव संविधानाचा या कार्यक्रमाचे आयोजन. नांदगाव धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन शक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोज चोपडे यांनी केले होते. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर प्राध्यापक अक्षयराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितले की भारतीय संविधानाचे चार स्तंभ आहेत आणि या चार स्तंभांवर आपला देश उभा आहे. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून देशातील प्रत्येक नागरिकाचे हक्क सुरक्षित केले असून लोकशाहीचा श्वास आजही जिवंत ठेवलाय, असे ते म्हणाले. भारतीय संविधान टिकविणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन करत त्यांनी युवा पिढीने संविधानाचा सखोल अभ्यास करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला नांदगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, अरुण पाटील, नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर अशोक दिवे, मराठा विद्या प्रसारक समाजाचे संचालक अमित पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर, भाजपा व्यापारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्तराज छाजेड यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी अनेक समाजहितासाठी कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनोज चोपडे यांनी केले. सूत्रसंचालन आनंद पवार यांनी केले. तर यशस्वी आयोजनासाठी रोहित जाधव, दीपक आंभोरे, मोहित भोसले, मोहसिन बेग, भूषण मराठे, पंकज जगताप, सागर अडकमोल यांनी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.